shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवीच्या उपासनेत चैत्र नवरात्रीचे खूप महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीचे व्रत चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून नवमी तिथीपर्यंत पाळले जाते आणि देवीच्या 9 रूपांची पूजा योग्य पद्धतीने केली जाते. नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीचे विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी देवी आईची विशेष पूजा केली जाते आणि अष्टमीचे व्रत ठेवले जाते. असे मानले जाते की आदिशक्ती मा भवानीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यावर्षी चैत्र नवरात्री रविवारी 30 मार्च रोजी सुरू झाली आहे आणि रविवारी म्हणजे 6 एप्रिल रोजी रामनवमीच्या दिवशी संपेल. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी शुक्रवारी म्हणजे 4 एप्रिल रोजी रात्री 8:12 सुरू होईल आणि शनिवारी 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 7:26 असेल आणि उदय तिथीनुसार चैत्र नवरात्रीची दुर्गाष्टमी शनिवारी म्हणजेच 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. नवरात्रीच्या 8व्या दिवशी दुर्गाचे 8वे रूप असलेल्या महागौरीची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरीचे वाहन बैल आहे आणि तिच्या हातात त्रिशूळ आहे. भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवी पार्वतीने हजारो वर्ष कठोर तपश्चर्या केली, ज्यामुळे त्यांचे शरीर काळे झाले. तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी देवीला गोरा रंग दिला आणि देवीच्या या रूपाला महागौरी असे नाव पडले. नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीला नारळ अर्पण करावा. नारळ देवीला खूप प्रिय आहे. याशिवाय माता गौरीला नारळाची बर्फी आणि लाडू नक्कीच अर्पण करावे. महागौरीला चमेली आणि रातराणीची फुलं सुद्धा अर्पण करावी. तसेच ओम देवी महागौरी नमः, ओम देवी महागौरी नमः या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप सुद्धा करायचा आहे. चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीला म्हणजेच 5 एप्रिल रोजी शिववास योग एक दुर्मिळ संयोग तयार होत आहे. शिववास योग रात्रीच्या वेळीस असतो. यासोबतच दुर्गा अष्टमीला सुकर्म योगाचे संयोग आहे आणि पुनर्वसू नक्षत्राचे संयोग आहे. या शुभ योगांमध्ये देवी दुर्गाची पूजा केल्याने जीवनात आनंद आणि सौभाग्य वाढते. तसेच अष्टमी आणि नवमीच्या तिथीला आई भगवतीला प्रसन्न करण्याकरता लोक कन्यापूजन सुद्धा करतात. महागौरी ही 8 वर्षाची होती, म्हणूनच अष्टमी तिथीला कन्यापूजन केल्याने भक्तांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात.
आणि म्हणूनच दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण चुकूनही घरात खाऊ नका या 2 भाज्या. जर कळत नकळत आपल्याकडनं या 2 भाज्यांचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपली कुलदेवी आपल्या रुष्ट होईल आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या, संकटही येऊ शकतात. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला हवन आणि कन्यापूजन केले जाते. मुलींची पूजा केल्याशिवाय नवरात्रीची पूजा आणि व्रत पूर्ण होत नाही. महाअष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी महागौरी देवीची पूजा केल्यानंतर कन्यांची पूजा करावी. नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला विशेष पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. तसेच अष्टमीच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे घालू नये. या दिवशी हिरवा, लाल, पिवळा, गुलाबी, केशरी रंगाचे कपडे घालणं शुभ असते. तसेच नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला अजिबात चामड्याच्या वस्तूचा वापर हा करायचा नाही आहे. जसे की चामड्याचा बेल्ट, चामड्याचे चप्पल किंवा चामड्याचा पर्स याचा आपल्याला वापर हा अजिबात करायचा नाही आहे. आता जाणून घेऊया की ते कोणते पदार्थ आहेत किंवा ते कोणत्या भाज्या आहेत ज्या आपल्याला चुकूनही चैत्र नवरात्रीच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी खायच्या नाही आहेत. तर त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू ते म्हणजे मांसाहार. आपल्याला चुकूनही अष्टमी आणि नवमी तिथीला मांसाहार हा करायचा नाही. तसं तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. तसेच आता उन्हाळा आहे, त्यामुळे प्रत्येकजण थंड पेय हे पित असतो, पण यामध्ये आपल्याला चुकूनही लिंबाचं सरबत हे प्यायचं नाही आहे. म्हणजे चैत्र नवरात्रीमध्ये लिंबू कापायचं सुद्धा नसतं किंवा लिंबूपासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थाचं सेवनसुद्धा केलं जात नाही. तसेच आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण कांदा आणि लसूणसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला ब्रह्मचर्येचं पालन करायचं आहे. तसेच जर तुम्ही व्रत करणार असतील तर या दिवशी तुम्हाला दुपारी अजिबात झोपायचं सुद्धा नाही आहे. तसेच आपल्याला वांग्याचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे, कारण वांगंसुद्धा तामसी पदार्थामध्ये येतं. आता तुम्ही दुर्गाष्टमीचं व्रत करणार असतील तर या व्रतामध्ये तुम्ही फळाहार हा करणार आहेत, पण या फळांमध्ये तुम्हाला फणसाचं सेवन हे करायचं नाही आहे, कारण फणससुद्धा तामसी पदार्थामध्ये येतो.
तसेच नवरात्रीच्या या काळामध्ये आपल्याला चुकूनही कोणाचं मन दुखवायचं नाही आहे, खोटं बोलायचं नाही आहे, कोणाचा अपमान करायचा नाही आहे, तसेच कोणत्याही मुक्या प्राण्यांनासुद्धा आपल्याला त्रास हा द्यायचा नाही आहे. तर या काही भाज्या आहेत, तसेच हे काही पदार्थ आहेत आणि ह्या काही चुका आहेत ज्या आवर्जून आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी टाळायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून चुकूनही कोणाचं अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.